समुद्रातरुणमातते सुवसरोजाय दौरात्राणि विदधात विश्वस्य विश्ववशे सूर्या चंद्रमसौदातयता पूर्वं कल्पयत दिव्यं च मृदुचान्तरिक्षमतो स्वाहा. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या चॅनल तुमचा परत एकदा सकाळ सकाळी थंडीबरोबर स्वागत असा. तर मित्रांनो, आता मी असं तिट्यावर असा आणि आता वाजले बरोबर पावणे सहा. निघाले घराकडनं मी साडेपाचाक आणि हळू दिले कारण थंडी खूप असा. आणि आता चाललं आहे मी राजापूर निखरे. आता या ठिकाणी कशासाठी, तर आज हा दत्त जयंती. तुमका सगळ्यांका सगळ्यात आधी सकाळ सकाळी दत्त जयंती दत्त जयंतीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तर त्या ठिकाणी श्री दत्तावधुत क्षेत्र अर्थात श्री स्वामी समर्थ महाराजांचा थंय मठ आहे आणि त्या मठात आज हा दत्त जयंतीचा कार्यक्रम. आता त्या ठिकाणी त्या दत्त जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त काय काय ते कार्यक्रम असतात किंवा ते तिथले प्रथा काय आहेत हे तुमका दाखवणार. त्याचबरोबर पालखी वगैरे असा आणि संध्याकाळी भजन असतं. आता भजन कोणचा काय आता तुमका संध्याकाळनंतर कळतच पुढे व्हिडिओत. त्यासाठी व्हिडिओ मग पर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जरा सगळ्यांका पाठवीत जावा, म्हणजे कसा आपले सबस्क्राईब वाढा होय म्हणून. आता चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. आता थांबले खारेपाटणात. आता खारेपाटणात दिलंय आणि म्हटलं आता जरा गरम गरम चाय पिऊया. आता साडेसहा वाजले तरी अजून पंधरा मिनटं किंवा अर्धा तास होयच जाऊ. साडेसहा म्हणजे सात सव्वा सात पोचतोय मी टायमार. हात बिरगार झाले. मित्रांनो गरमागरम चहा घेऊया. आता आपण आहे पोचला स्वामी समर्थ मठात आणि आत्ता पहिल्यांदा आपण इले इले आधी स्वामींचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर तुमका म्हणजे कार्यक्रम वगैरे नंतर पुढचे बघूया आणि तुमका मठही दाखवते बघा. चला तर मित्रांनो, आजचे कार्यक्रमात आता आठ वाजता महादत्ताभिषेक, साडेआठ वाजता श्री दत्तायाग, नऊ वाजता सकाळी आत्ताच पालखी सोहळा, दीड वाजता महाप्रसाद, साडेचार वाजता पालखी प्रदक्षिणा, सात वाजता दत्त जन्मोत्सव आणि त्यानंतर संध्याकाळी बरोबर साडेआठ वाजता आमच्याच गावचा शेजारचा गाव तिवरे गाव या ठिकाणचे बुवा श्री अजित गोसावी यांचा गायना. तर आत्ता आपण जाऊया मंदिरात, कारण आत्ता जे काय कार्यक्रम चालू होणार आहेत ते बघूया.
समोर उभा उभा राहा, आता तू उभा राहा. आणि मग सगळीकडे अगरबत्ती लावणे मी आवाहन करतो. हं? चल. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु श्री रामचंद्र महाराज की जय. सद्गुरु श्री मल्लिकार्जुन महाराज की जय. सद्गुरु श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रय महाराज की जय. जय गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रभो. भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयामि नमः स्वाहा. ओम नर्मदा गंगा माते नमो नमः. आवाहयामि स्थापयामि नमः स्वाहा. ओम कृष्णा गंगा माते नमो नमः. आवाहयामि स्थापयामि नमः स्वाहा. ओम गंगा माते नमो नमः. आवाहयामि स्थापयामि नमः. या भूमीच्या देवतांना तुमच्या चरणी नमस्कार. हे मूळ पुरुषा बाबा तुझ्या चरणी नमस्कार. हे शिप्रादेवी माते तुझ्या चरणी नमस्कार. हे माझ्या भवानी आई तुझ्या चरणी नमस्कार. हे खंडोबा राया तुझ्या चरणी नमस्कार. हे कुळाचरातल्या सर्व देवी देवतांनो तुमच्या चरणी नमस्कार. हे पूर्वजानो पूर्वजांच्या देवी देवतांनो तुमच्या चरणी नमस्कार. हे मातृपितृनो मातृपितृ देवतांनो तुमच्या चरणी नमस्कार. हे साथी आसरानो तुमच्या चरणी नमस्कार. हे कुळीच्या नांदणाऱ्या सर्व शक्तींनो तुमच्या चरणी नमस्कार. हे महादेवा शंभूनाथा तुझ्या चरणी नमस्कार. हे ब्राह्मण देवा तुझ्या चरणी नमस्कार. हे आई चौसष्ट योगिनीनो तुमच्या चरणी नमस्कार. आई गंगा माते तुझ्या चरणी नमस्कार. आई विठलाई काळकाई पावणाई भावकाई माते तुझ्या चरणी नमस्कार. आई रासाई सुकाई माते तुझ्या चरणी नमस्कार. सोमंसाय रुद्रं नमो वीरदेव मसुरं दुवस्य ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधर्मायो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधर्माः यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वाः यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वाः यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमं
हे नाही, असं नाही.
तमुष्टुयः श्रीशु सुधन्वा यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वाः यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वाः यो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामय सोमंसाय रुद्रं नमो हृदय मसुरं दुवस्य. ॐ तमुष्टुयः श्रीशु सुधन्वा श्री स्वयंसिद्धाय नमः. ॐ सद्गुरु श्री परब्रह्माय नमः. ॐ सद्गुरु श्री आदिदेवाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वयंसिद्धाय नमः. ओम सद्गुरु श्री परमब्रह्माय नमः. ओम सद्गुरु श्री नाराय नमः. ओम सद्गुरु श्री मायामुक्तावधूताय नमः. ओम सद्गुरु श्री दिगंबरवधूताय नमः. ओम सद्गुरु श्री अनंताय नमः. ओम सद्गुरु श्री अराय नमः. ओम सद्गुरु श्री राजराजेश्वराय नमः. ओम सद्गुरु श्री चिदंबराय नमः. ओम सद्गुरु श्री ईश्वराय नमः. ओम सद्गुरु श्री सर्वेश्वराय नमः. सद्गुरु श्री महाकालकालाय नमः. ओम सद्गुरु श्री परमहंसाय नमः. ओम सद्गुरु श्री दत्त अनघाय नमः. ओम सद्गुरु श्री धर्माय नमः. ओम सद्गुरु श्री यज्ञाय नमः. ओम सद्गुरु नमः. ओम सद्गुरु श्री मोक्षदायकाय नमः. ओम सद्गुरु श्री विघ्ननाशकाय नमः. ओम सद्गुरु श्री ब्रह्मांडनायकाय नमः. ओम सद्गुरु श्री स्वयं प्रकाशाय नमः. ओम सद्गुरु श्री परमपुरुषाय नमः. ओम सद्गुरु श्री पुराण पुरुषाय. ओम ओंकार गुरुदेव दत्त. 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 तीन प्रदक्षिणा.
हम्म, चल. चल. हा. काय हा? किती जातो? तुला जातो. अगरबत्ती त्या ह्याच्यात. हा, जा बाबा, ठेव आता. जा. हा. घे, मी हातात धरतो, तू तुझं काम कर. हं, असं ठेव. हे बघ. हां, हं, सावकाश ठेव. देवाना अलगद हात लाव, जवळ जवळ. चल, ठीक आहे. इथे ये. आता इथे, आता इथे. हं?